इथे समोर.
माझी मुलगी डॉक्टर पूजा मनोरमा Dilip Khedkar हिच्या बाबतीमध्ये माध्यमामधून जी काही माहिती प्रसारित झाली तर त्याच्यामध्ये मी असं म्हणणार नाही की त्याच्यातली सगळीच खोटी माहिती देण्यात आली, परंतु जी काही वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीला धरून माध्यमामधून जनतेपर्यंत माहिती गेलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये किंवा तिच्याबद्दल एक फ्रॉड IAS officer किंवा फ्रॉड मुलगी किंवा तिने असे फोर्ज सर्टिफिकेटच्या माध्यमातून IASची त्या ठिकाणी IASमध्ये सिलेक्शन झालं, अशा प्रकारचा जो काही समाजामध्ये मेसेज गेलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे, दुर्दैवी आहे आणि तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करणारा असा आहे. आणि त्याच्यासाठी माझी खूप दिवसापासून इच्छा होती की माध्यमाच्या समोर यायचं आणि त्याचं स्पष्टीकरण द्यायचं. खरं तर तिनेही ते येऊन स्पष्टीकरण देणं आवश्यक होतं, परंतु सर्व्हिस रूलनुसार तिला ते माध्यमाच्या समोर येता आलं नाही आणि मला येण्यासाठी अशी काही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली होती की माझ्या विरोधातही त्या ठिकाणी FIR दाखल करण्यात आला होता. त्यामुळं मला माध्यमाच्या समोर येऊन आमच्या जे काही आहे मुलीच्या बाबतीमध्ये जे काही ॲलिगेशन झाले, आरोप झाले त्याबद्दल त्या ठिकाणी माहिती देता आली नाही. परंतु आज मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण या ठिकाणी मला संधी दिलीत, बोलवलं आणि तिच्यावर जे काही आरोप करण्यात आलेले आहेत, जी काही माहिती चुकीची प्रसारित करण्यात आलेली आहे तर त्याचं मला स्पष्टीकरण या ठिकाणी देण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
या सगळ्या प्रकरणामध्ये असं म्हटलं गेलं, तुम्ही राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव सुजय विखे यांच्या विरोधात निवडणुकीला उभे राहिले, त्यानंतर हे सगळं प्रकरण बाहेर आलं, खरंच याला राजकीय अँगल होता का?
निश्चितच आता ही जी काही सगळी परिस्थिती आणि सगळ्या घटना जर बघितल्या तर याच्यावरून असं लक्षात येतं आहे की माझ्या मुलीला जो काही त्रास झाला, बदनामी झाली आणि तिच्यावर जी काही कारवाई झालेली आहे तर ती फक्त माझ्यामुळंच झालेली आहे. कारण मी अहमदनगर दक्षिणची लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी लढवली होती आणि माझ्या विरोधामध्ये जे काही मुख्य उमेदवार होते तर त्याच्यामध्ये अहमदनगरचे जे काही पालकमंत्री आहेत आणि रेव्हेन्यू खात्याचे महसूल विभागाचे जे काही मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे हे होते. त्याच्यानंतर निलेश लंके हे दोन उमेदवार माझ्या विरोधात त्या ठिकाणी होते. आणि साहजिकच म्हणजे खरं तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळंच मी त्या ठिकाणी निवडणूक लढलो होतो. परंतु या प्रस्थापितांना असं वाटतं की कोणीही आमच्या समोर त्या ठिकाणी निवडणुकीसाठी उभा राहू नये आणि त्यामुळंच एक राग धरून की माझ्या मुलीला त्या ठिकाणी विविध माध्यमातून त्रास दिला असं माझं या ठिकाणी ठाम मत झालेलं आहे.
त्यांनी काही तेच महसूल मंत्री आहेत ते
लढल्यामुळे भाजपची जी OBC vote bank होती ज्याच्यावर त्यांना भरोसा होता तर ती कुठेतरी डिस्टर्ब झाली आणि ते निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय का तुमच्या निवडणूक लढण्यामुळे?
हे बघ, निवडणूक लढवत असताना प्रत्येकजण स्वतःची बाजू मांडत असतो. तो जो काही निवडणुकीचा जो काय काळ होता, साहजिकच मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देताना ओबीसी समाज त्या ठिकाणी नाराज झालेला होता आणि मी स्वतः ओबीसीचा उमेदवार असल्यामुळं साहजिक असं कोणाला वाटू शकतं की माझ्यामुळं तो ओबीसीचा समाज काही डिस्टर्ब झाला की काय असं त्या ठिकाणी वाटू शकतं. परंतु खरं तर हे जातीवर इलेक्शन हो जरी असं वाटत असलं तर सगळेच त्या ठिकाणी जे काही मतदार आहेत तर जातीवर मतदान करत नाही आहेत. आणि जर तसं असतं की जो काही आमचा मतदारसंघ आहे साधारणतः 18 लाख त्या ठिकाणी मतदार होते, त्यापैकी 12.5 ते 13 लाख हा ओबीसी समाज त्या ठिकाणी होता. आणि जर त्यांनी फक्त ओबीसीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मतदान केलं असतं तर मी त्या ठिकाणी निवडून येणं आवश्यक होतं, परंतु तसं काही झालेलं नाही आहे. बहुतेक त्यांनी तो चुकीचा गैरसमज केलेला आहे. माझ्यामुळं कुठलाही ओबीसी मतदार जो आहे तो डायव्हर्ट झालेला नाही.
या सगळ्या प्रकरणामध्ये
विखे पाटलांचं कशा पद्धतीनं त्रास झालेला आहे तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला तेवढं?
हां त्रास झालेला आहे आणि त्यांनी सरकारी यंत्रणांचा या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला त्रास देण्यासाठी वापर केला आहे का?
नाही, याच्यामध्ये जी काही सुरुवात झालेली आहे, साहजिकच राजकारण जर म्हटलं तर प्रत्यक्ष जरी कोणी पुढं येत नसलं तरी डायरेक्टली इनडायरेक्टली त्याच्यामध्ये मनामध्ये राग असतो आणि असं वाटतंय की त्याच्यामधून त्यांच्याकडं जे काही असणारं खातं आहे आणि जो काही अहमदनगर जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीचा की जरी त्यांनी प्रत्यक्ष काय केलं असेल नसेल आम्हाला माहिती नाही आहे, परंतु निश्चितच त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शासकीय अधिकाऱ्यावर प्रभाव पडलेला आहे. कारवाई करण्याबद्दल किंवा एखादी प्रोसेस करण्याबद्दलही माझं बिलकुल काही दुमत नाही आहे. मी स्वतःच शासकीय अधिकारी राहिलेलो आहो. एखादी तक्रार आल्यानंतर किंवा एखादा इश्यू सुरू झाल्यानंतर निश्चितच सगळी चौकशी केली पाहिजे आणि दोषी असल्यावर कारवाई करायला पाहिजे.
पण
परंतु ही कारवाई करत असताना जो एक नॅचरल जस्टिस आहे, नैसर्गिक न्याय आहे, तो कुठेही पाळण्यात आलेला नाही आहे. एक कोणतीही संधी न देता, डॉक्टर Puja Khedkar यांना संधी न देता, त्यांचं म्हणणं ऐकून न घेता एकतर्फी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तिला दोषी ठरवण्यात आलेलं आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्यामुळंच खरं तर तिची बदनामी या ठिकाणी झालेली आहे.
ज्या पद्धतीने UPSCने त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर सांगण्यात आलं की त्या मेडिकलला पोहोचल्या नाही. नक्की काय झालं होतं, त्या मेडिकलला का पोहोचू शकल्या नव्हत्या?
UPSCने जे काही ॲलिगेशन केलेले आहेत, आरोप केलेले आहेत किंवा FIRमध्ये जी काही त्यांनी माहिती दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये UPSCचं असं म्हणणं आहे की डॉक्टर Puja Khedkar यांनी स्वतःचं नाव बदललं आणि नाव बदलून त्यांनी त्या परीक्षा दिलेल्या आहेत. खरं तर नाव बदललं याचा अर्थ, आता माझं नाव दिलीप आहे, दिलीपचं मी महादेव केलं तर त्याच्यामध्ये नाव बदललं आपण असं म्हणू शकतो. पूजाचं तिने पूजाच्या ऐवजी दुसरं काही एखादं नाव केलं असतं तर तुम्ही नाव बदललं असं म्हणू शकलं असतं. तिने कुठलंही नाव बदललेलं नाही. Puja Khedkar हे पूजा खेडकरच तिचं नाव आहे. वडिलांचं सुद्धा मधलं नाव कोंडीबा हेच आहे, हे दिलीप हेच आहे. फक्त तिने तिच्या आईचं नाव त्याच्यामध्ये ॲड केलं, पूजा मनोरमा Dilip Khedkar. आणि आज तुम्ही महाराष्ट्रात जर बघितलं असेल, आत्ताही तुम्ही मुख्यमंत्र्याचा जर बोर्ड बघितला तर त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री त्यांच्यामध्ये सुद्धा स्वतःच्या आईचा नाव समावेश केलेला आहे. त्याच्यामुळे UPSCने हे जे काही ॲलिगेशन केलेले आहेत हे पूर्णपणे चुकीचे आहेत. हे जे काही नाव बदललेलं होतं तेही असंच नाही, त्याच्यासाठी गव्हर्नमेंटची प्रोसिजर आहे, ऑफिशियल गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये ते सर्व हे केलेलं होतं आणि त्याची प्रत ही UPSCला दिलेली होती. त्यामुळे UPSC जे काय म्हणते नाव बदल केलेलं आहे, माहिती हे केलेली आहे, ते पूर्णतः चुकीचं आहे. माझं स्पष्ट मत आहे, UPSCने सुद्धा ही जी काही कारवाई केलेली आहे तर ही कोणाच्या तरी दबावापोटी त्या ठिकाणी केलेली आहे, नाहीतर अशा प्रकारची कारवाई करण्याचं काही तिथं कारण नाही.
आणि जे मल्टिपल अटेम्प्ट्सबद्दल तुमच्यावरती हे आरोप ठेवण्यात आलेले आहेत त्याबद्दल काय सांगाल? कारण त्यांनी मर्यादेपेक्षा अधिक अटेम्प्ट दिले असं सांगितलं जात आहे.
मल्टिपल ॲटमच्या बाबतीमध्येही जर तुम्ही ते नोटिफिकेशन जर बघितलं तर त्याच्यामध्ये कॅटेगरी दिलेल्या आहेत आणि ते प्रत्येक कॅटेगरीला किती ॲटम दिलेले आहेत तर त्या गोष्टी तिथं दिलेल्या आहेत. आज OBCमध्ये संवर्गामध्ये येते. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ती OBCमध्ये येत नाही आहे, पण असं कोणी असं आहे का की ती एक वंजारी, मी वंजारी आहे, वंजारी ही जात त्या OBCमध्ये येते, ती वंजारी नाही आहे का? तर ती वंजारी आहे. दुसरी गोष्ट की त्या OBCच्या सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये ते फोर्ज सर्टिफिकेट आहे, खोटं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं जातं, ते पूर्णतः चुकीचं आहे. ज्या अथॉरिटीने ते सर्टिफिकेट दिलेलं आहे त्या अथॉरिटीने ते डिनाय केलं आहे का की आम्ही सर्टिफिकेट दिलं नाही म्हणून? असं काही झालेलं नाही. तसंच त्या नंबर ऑफ ॲटेम्पच्या याच्यामध्ये त्या नोटिफिकेशनमध्ये ज्या काही कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीमधूनच त्यांनी जे काही ॲप्लिकेबल आहेत, अलाउड आहेत तेवढेच ॲटम त्या ठिकाणी दिलेले आहेत. फक्त हे दबावापोटी काहीतरी कन्क्लुजन काढून तिच्यावर कारवाई करायची अशा पद्धतीने ती कारवाई केलेली आहे.
मल्टिपल अटेम्प्ट त्यांनी कशा पद्धतीने दिले आहेत, म्हणजे त्यांनी कोणत्या नियमानुसार हे अटेम्प्ट दिलेले आहेत हे सांगा.
त्याच्यामध्ये तिने जी काही परीक्षा द्यायला सुरुवात केलेली आहे 2012पासून तिने सुरुवात केलेली होती आणि 2012चे ती परीक्षा देत असताना 2018मध्ये ती PH category, म्हणजे तिचे जे PHचं तेही मी तुम्हाला सांगतो की बऱ्याच लोकांना असं वाटतं की तिचं PH जे आहे ते फर्जी आहे, खोटं आहे, फसवणूक करून घेतलेलं आहे. जो काही पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असा ॲक्ट आहे 2016चा, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या डिसेबिलिटी येतात तर त्याची एक लिस्ट दिलेली आहे. साधारणतः 30 ते 40 त्याच्यामध्ये डिसेबिलिटी आहेत. त्याच्यामध्ये लो व्हिजन एक डिसेबिलिटी आहे. मग बाकीचे जे तुमच्या जे काय आहेत की समजा तुमच्या हाडाचं काही असेल किंवा मसलचं जे काही असेल ते असेल, मेंटल इलनेस आहे, असे बरेचसे त्याच्यामध्ये मेडिकल टर्म्स आहेत. तर त्याच्यानुसार तिचा जो काही लो व्हिजन आहे की आम्लोपिया हा दरवर्षी त्याचं व्हिजन कमी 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 होत जातं आणि 2018मध्ये तिचं बेंचमार्कच्या याच्यामध्ये तिचं व्हिजन आलं, तेव्हा ती PH candidate म्हणून पुढं आली. आणि जेव्हा PH candidate म्हणून पुढं आली तर त्याची जी काही कॅटेगरी आहे तर ती पूर्णपणे बदलती. PH कॅटेगरीमध्ये 2018पासून ती आलेली आहे आणि त्याच्यामुळं हे धरताना काय करतात की अगोदरचे अटेम्प्ट आणि हे दोन्ही अटेम्प्ट ते मिक्स करून नंबर ऑफ ॲटम्स वाढले असे म्हणतात, परंतु असं नाही आहे. PH कॅटेगरीचे जे काही अटेम्प्ट आहेत किंवा कॅटेगरी आहे ही हॉरिझॉन्टल कॅटेगरी आहे आणि OBC जी आहे व्हर्टिकल कॅटेगरी आहे. दोन्ही कॅटेगरी तुम्ही मिक्स करू शकत नाही. दुसरे दोन्ही कॅटेगरीचे ॲटम्प्ट हे वेगवेगळे आहेत आणि तिन्ही जे काही दिलेले आहेत तर ते दोन्ही ॲटमचा विचार करता ते संयुक्तिक आहेत, नियमानुसार आहेत.
PH कॅटेगरीनुसार किती?
sir, अहमदनगर मेडिकल ऑथॉरिटी जी आहे त्यांनी हा दिल्ली पोलीस यांना उत्तर दिलं आहे की 18 जानेवारी 2021ला दिलेला जो मेडिकल सर्टिफिकेट आहे तो त्यांनी दिलाच नाही आहे. हे दिल्ली पोलिसने कोर्टात पण सबमिट केलं.
याच्यामध्ये मी जसं सांगितलं, दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय. खरं तर आता तुम्ही मीडिया खूप चांगलं काम करतायत, पण मला तो शब्द परत वापरावा लागतो की मीडिया ट्रायलमुळं किंवा मीडियाकडून असं एक सगळ्यावर दबाव निर्माण झाला. खरं तर तो चांगल्या गोष्टीसाठी होणं आवश्यक होतं, परंतु प्रत्येकाने की मी दाखवण्यासाठी आम्ही यांना सपोर्ट करत नाहीत म्हणून वेगवेगळे विधानं केले, फार फास्ट कारवाई केली. तसंच त्या मेडिकलच्या याच्यामध्ये झालेलं असावं असं वाटतं, परंतु मी त्यांना बोलल्यानंतर तर त्यांनी सांगितलं आम्ही असा रिपोर्ट दिलेला नाही. कारण आता हे जे काही सर्टिफिकेट इश्यू होतात हे ऑनलाईन सर्टिफिकेट इश्यू होतात. UDID असं एक सेपरेट गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, त्याच्यावर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर कन्सर्न मेडिकल ऑफिसर अथॉरिटी जी डिसेबिलिटी असेल तर त्याचा रिपोर्ट तयार करतात आणि हे संपूर्ण रिपोर्ट ऑनलाईन तुमचा त्या पोर्टलवर सबमिट होतो आणि तिथं ॲटोमॅटिक तुमचं सर्टिफिकेट जनरेट होतं. ते जनरेट झाल्यानंतर तुम्हाला ते डाउनलोड करून घेता येतं. त्याचं UDID card, smart card, जसं आपण लायसन्सचं किंवा याचं जर तसं कार्ड तयार होतं आणि ते बाय पोस्ट येतं, ते आमच्याकडं आलेलं आहे. जेव्हा असं मला समजलं की असा रिपोर्ट दिलेला आहे तेव्हा मी त्यांना एक आम्ही नोटीस पाठवली की हे तुम्ही इश्यू केलेलं असताना कुठल्या काय याच्या ग्राउंडखाली तुम्ही असं म्हणताय, तुम्ही तुमचं रेकॉर्ड परत एकदा चेक करा. आणि त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला की आमच्याकडे रेकॉर्ड सापडत नाही म्हणून आमच्याकडून तशा पद्धतीचं काही येस नो असे प्रश्न विचारले होते पोलीस अथॉरिटीनी, तसं आम्ही कळवलेलं आहे, पण हे आम्ही असं इश्यू केलं नाही असं आम्ही म्हटलेलं नाही. आणि नंतर त्यांनी रिवाईज की ते सगळं वेबसाईट वगैरे चेक केली, पोर्टल चेक केलं आणि त्यांनी कन्फर्म केलं की हे सर्टिफिकेट त्यांनीच इश्यू केलेलं आहे.
दिलीप सर, मी कोट अनकोट सांगतीये, दिल्ली क्राईम पोलीस यांनी कोर्टात सबमिट केलं आहे की अहमदनगर पोलीस स्टेशनने, अहमदनगर हॉस्पिटल ऑथॉरिटीने सांगितलं आहे, quote unquote, disability certificate multiple disability has not been issued by the issuing medical authority as per our civil surgeon office records. Hence the possibility of disability certificate forged and fabricated is more likely.
आहे. याच्यामध्ये जे काही सर्टिफिकेट जे त्याच्यात तुमचा जो काही रिपोर्ट तुम्ही वाचताय तर त्याच्यामध्ये एका सर्टिफिकेटचा उल्लेख आहे का दोन सर्टिफिकेटचा आहे?
18 जानेवारी 2021चा.
नाही नाही, मग तुमचा जो काही त्यांनी सबमिशन केलेला आहे त्याच्यामध्ये दोन सर्टिफिकेट आहेत का एक सर्टिफिकेट आहे?
दोन सर्टिफिकेटचा उल्लेख आहे.
दोन आहेत, पण त्याच्यातलं एक सर्टिफिकेट त्याचा रेकॉर्ड मिळाला नाही.
तेच सांगतो तुम्हाला की दोन सर्टिफिकेट जे आहेत ते एकाच डेटला ते इश्यू झालेले आहेत. एक सर्टिफिकेट आहे त्यांच्या त्यांच्या रिपोर्टचं, तसे तर दोन्ही ते बरोबर आहेत. एक सर्टिफिकेट त्यांनी दोन डिसेबिलिटीसाठी तयार केलं, दुसरं सर्टिफिकेट त्यांनी हे त्या याला तीन याच्यासाठी तयार केलं, ते अपलोड केलं, परंतु ते ऑफिसर बदललं असल्यामुळे दुसऱ्या सर्टिफिकेटची जी ओशी म्हणतो तर ते त्यांना ते ट्रेस आउट होत नाही.
3.
म्हणून त्यांचं म्हणणं आलं की हे आमच्या रेकॉर्डला ते सापडत नाही आहे, म्हणून त्यांनी तो रिपोर्ट दिला होता. पण जेव्हा आम्ही त्यांच्याकडे UDRD सगळे सर्टिफिकेट पाठवले मी, आणि हे तुम्ही इश्यू केले का नाही मला रायटिंगमध्ये कळवा, मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही इश्यू केले की नाही मला रायटिंगमध्ये कळवा, तर त्यांनी मला रायटिंगमध्ये कळवलं की हे तुम्ही आता पाठवल्यानंतर आम्ही चेक केली, पोर्टल वेबसाईट चेक केली आणि याच्यावर हे इश्यू केलेले आहेत, फक्त त्याचं जे रेकॉर्ड आहे आम्हाला आता अवेलेबल होत नाही.
बरं,
तुम्ही केस करणार का त्यांच्यावर? Because त्यांनी बोललं.
निश्चितच जर त्यांनी म्हटलं असतं की आम्ही इश्यू केलं नाही तर मी त्यांच्यावर फौजदारी गुन्हाच दाखल करणार होतो, कारण ते तसं खोटं नाहीच आहे. कारण ते कुठल्याही पद्धतीने आजकाल तुम्ही सायबर ब्रँच आहे, सगळं आहे, तुम्ही चेक करू शकता की कोणी अपलोड केलं, कुठून केलं, लोकेशन पण कळतं, ते कुठल्या पीसीवरून झालं, त्या सगळ्या गोष्टी कळतात. आणि आम्हाला माहिती आहे की त्यांनीच इश्यू केलेला आहे, त्याच्यामुळे तो काही प्रश्नच येत
आज काय झालं का कोर्टामध्ये, का पुढची तारीख देण्यात आलेली आहे?
नाही. आज कोर्टामध्ये बरेचसे मॅटर होते, बाकीचे हिअरिंग करत असताना आमचं मॅटर रीच व्हायला तिथं वेळ लागला, तर त्याच्यामुळे त्यांनी पुढची डेट दिलेली आहे त्याच्यामध्ये.
पूजा ह्या मेडिकलला उपस्थित राहिल्या नाही असं सांगितलं जातं, नक्की त्याच्यामध्ये काय घडलं होतं?
हां, तर आता याच्यामध्ये खरं तर असं पाहिजे, म्हणजे आता ते काय बोलायची गरज नाही की दरवर्षी एक्झाम झाल्यानंतर प्रत्येक वर्षी ते मेडिकल केलं जातं. म्हणजे भले तुम्ही मागच्या वर्षी जरी केलं असेल तर पुढच्या वर्षी परत तुम्हाला त्याच कॅटेगरी PH असेल तर परत तुमचं व्हेरिफिकेशन होतं. तर तसं 2021ला ती परीक्षा पास झाली, तिचं सिलेक्शन झालं, तिचं रिकमेंडेशन झालं आणि मेडिकलसाठी तिला याच्यामध्ये सफदरजंगमध्ये पाठवलं. सफदरजंगमधलं मेडिकल तिचं पूर्ण झालं. पुढचं जे काय मेडिकल करायचं एम्समध्ये पाठवलं. एम्समध्ये 13 दिवस तिचं सगळे जेवढी त्यांच्याकडे मशिनरी आहेत सगळं त्याच्यामधून झालं, त्यांनी एक्झामिनेशन केली, तरीही त्यांचं अजून काय त्याच्यामध्ये बाकी होतं आणि मग त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला पुढचं यावं लागेल. त्यावेळेस डॉक्टर पूजानी सांगितलं की माझी 2022ची एक्झाम 1-2 दिवसांनी सुरू होती, तर त्याच्यामुळं मला मी एक्झाम झाल्यानंतर मी त्या ठिकाणी परत तुमच्याकडे मेडिकलला येईन. आणि ते जे काय ऑफिसर होते त्यांना सांगितलेलं, तर त्यांनी म्हटलं की काय हरकत नाही. ते दुर्दैवाने सुट्टीवर गेले आणि त्यांच्या जागेवर येणाऱ्या अधिकाऱ्याला असं वाटलं की ही मेडिकल जी आहे ती ही इनकम्प्लीट आहे. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आलं की आम्ही तुम्हाला फोन केला पण रायटिंगमध्ये आम्हाला काही कळवलं नाही.
की मेल केला नाही की फोन केला आणि तुमचा फोन not reachable होता. आणि मग त्यांनी तो DOPTला रिपोर्ट पाठवला की हे पुढच्या मेडिकलला हजरच झालेले नाही आहेत असा स्टेटस रिपोर्ट पाठवला. आणि मग DOPTने त्या ठिकाणी निर्णय घेतला की यांचं इनकम्प्लीट मेडिकल आहे, पुढचे यांची जी काय प्रोसेस आहे रिकमेंडेशनची ती त्यांनी त्या ठिकाणी थांबवली. आणि जेव्हा एक्झाम झाली 2022ची, परत ती एम्समध्ये गेली तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला फोन करण्याचा ट्राय केला, तुमचा फोन लागला नाही, म्हणून आम्ही तुमचा रिपोर्ट इनकम्प्लीट रिपोर्ट DOPTला पाठवून दिला. मग आपण त्या ठिकाणी तिने रिप्रेझेंटेशन दिलं एम्सला की माझी उरलेली मेडिकल करा, DOPTला पण रिप्रेझेंटेशन दिलं, तरी त्यांनी न केल्यामुळं हायकोर्टामध्ये जाऊन त्याची ऑर्डर हायकोर्टाने दिली की हिचं उरलेलं मेडिकल तुम्ही कंप्लीट करून घ्या. परंतु मीडियाने जे काही दाखवलेलं आहे फक्त इथपर्यंतच दाखवलं की तिला खूप वेळेस कॉल केला परंतु ती ती मेडिकलसाठी आली नाही. पुढच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत की उलट ती स्वतःहून अप्रोच झाली, तिने मेल पाठवला, उरलेली मेडिकल करून घ्या म्हटले, हायकोर्टाने ऑर्डर दिली, मग मेडिकल झाली. की ह्या गोष्टी त्या ठिकाणी दाखवल्या जात नाही. आणि असं दाखवलं जातं आहे, म्हणजे याच्यातून असं दाखवण्याचा प्रयत्न झाला की यांनी काहीतरी सर्टिफिकेट आणलं आणि जेव्हा यांना एक्झामिनेशन करायची वेळ आली, रिव्हेरिफिकेशन करायची वेळ आली, हे त्या ठिकाणी गेले नाही आणि म्हणून यांचं सर्टिफिकेट फोर्ज आहे का काय, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एक परसेप्शन तयार करण्यात आलं. हे पूर्णतः चुकीचं आहे. खरं अजून मी याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या माहितीसाठी सांगेन, महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठूनही डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट आणा, त्या सर्टिफिकेटवर ना DOPT ना एम्स काही विश्वास ठेवत नाहीत, इव्हन त्याच्याकडे ते बघत पण नाहीत. ते त्यांचं सेपरेट त्या ठिकाणी 17-18 लोकांचं मेडिकल बोर्ड आहे, त्या बोर्डमध्ये प्रत्येक फील्डमधले एक्सपर्ट आहेत, ते प्रत्येक एक्सपर्ट त्या ठिकाणी मेडिकल एक्झामिनेशन घेतात आणि जर त्यांचे benchmark disability up to the mark असेल तरच त्या कॅन्डिडेटचं त्या ठिकाणी सिलेक्शन होतं, अन्यथा त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होत नाही. आणि ही सर्व प्रोसेस करूनच Puja Khedkar यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. परंतु मीडिया असेल किंवा NGO असतील किंवा याच्याबाबत जे काही कॉमेंट्स केलेले राजकीय व्यक्ती असतील, एक्स IAS officer असतील, की यांनी कुठलीही माहिती न घेता Puja Khedkar यांच्याबद्दल जे काही मत व्यक्त केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. याच्या बाबतीमध्ये थोडंसं अजून आम्ही थांबलेलो आहोत, पण ज्यांनी ज्यांनी की अगदी खोटं त्या ठिकाणी आमच्याबद्दल मत व्यक्त केलेलं आहे, दिलेलं आहे, त्यांच्यावर अब्रू नुकसान भरपाईचा दावा आम्ही निश्चितच करणार आहोत, कारण याच्यामुळं आमची खूप बदनामी झालेली आहे. तुमची फॅक्ट असेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही अर्धवट माहितीच्या याच्यावरती समोरच्याला जर दोषी ठरवणार असाल, आयुष्यातून उठवणार असाल, पूर्ण करिअर त्याचं बदनाम करणार असाल, तर निश्चितच या गोष्टी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
तुम्हाला का टार्गेट केलं जातं असं वाटतंय?
तुम्ही क्लास 1 ऑफिसर होता, तुम्ही क्लास 1 ऑफिसर होता आणि तरीही तिला OBCचा फायदा देण्यात आला असं म्हटलं गेलं. तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्ही जे निवडणूक लढली त्यामध्ये उत्पन्न मोठ्या प्रमाणात दाखवण्यात आलं होतं असाही दावा करण्यात आला, तर याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी जेव्हा जेव्हा आता भेटतोय सगळ्यांना, जेवढे OBCचे भेटतात किंवा सगळ्यांना मी हाच प्रश्न विचारतो की तुम्हाला OBCचे क्रायटेरिया काय आहेत माहिती आहेत का? तुमच्यापैकी मला असं वाटतं की बऱ्याच जणांना ते माहिती नसावेत, कारण एवढं कोणी डिटेल जात नाही. जेव्हा मंडल आयोग लागू झालं, जेव्हा OBCचं आरक्षण लागू झालं, 93मध्ये एक GR काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये OBC creamy layer कोणाला लागू आहे कोणाला नाही आहे ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की जर तुमची क्लास 1 अधिकारी म्हणून शासनामध्ये एंट्री झालेली असेल तर तुमच्या मुलाला मुलीला त्याचे बेनिफिट मिळत नाहीत. परंतु जर तुमची एंट्री गव्हर्नमेंटमध्ये क्लास 3 झालेली असेल आणि पुढं चालून तुम्ही प्रमोशननी किंवा कोणत्याही मार्गे जर क्लास 1 झालात तर तुमच्या मुलाला त्या ठिकाणी OBCचे फायदे मिळू शकतात. माझी जी काही शासनामध्ये एंट्री झालेली आहे 1989मध्ये सिलेक्शन बोर्ड होतं, त्याच्यामार्फत क्लास 3ची पोस्ट आहे, ज्युनियर टेक्निकल असिस्टंट, त्या पदावर माझं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं. 7 ते 8 वर्षे मी त्या पदावर काम केलं आणि त्याच्यानंतर माझं डेप्युटेशनवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये मला पाठवण्यात आलं आणि त्या ठिकाणी माझं क्लास 1 या पदावरती हे झालं, ॲब्सॉर्प्शन झालं म्हणतो आपण त्याला, आणि तिथून पुढं मी क्लास 1 होतो. परंतु हे पाठीमागचं जे काय माझ्या क्लास 3चं आहे कोणाला माहिती नाही. प्रत्येकाला असं वाटतं हा क्लास 1 अधिकारी आहे, 1.5-2 लाख पगार असेल, 12 दुणे 24, 15-20 लाख तर यांचं इन्कम होतं आणि 8 लाखाचा यांचं लिमिट असताना हे फोर्जच आहे. परंतु त्याच्यामध्ये स्पष्ट असं आहे की तुमचा पगार किंवा शेतीचं उत्पन्न हे तुमचं नॉन क्रिमिलेयर ठरवताना कन्सिडर करू नये असं त्याच्यात स्पष्ट आहे. पाहिजे तर तुम्ही तो GR बघा, 2004चा GR आहे, त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. जर मुलगा असेल, मुलगी असेल आणि त्याचं स्वतःचं काही उत्पन्न असेल तर तेही त्याच्यामध्ये धरू नये असं स्पष्ट केलेलं आहे. माझी मुलगी स्वतः डॉक्टर आहे, ती 2012पासून किंवा तो जो काही पिरियड आहे तिला जसं शक्य आहे त्याच्यामध्ये तिने मेडिकल प्रॅक्टिस केलेली आहे, त्याच्यामुळे तिचंही स्वतःचे उत्पन्नाचे काही सोर्स होते. तर असं सगळं जे काही फॅमिलीचं एकत्रित त्या ठिकाणी जे धरलं जातं आहे तसं धरलं जात नाही. कुटुंबाची व्याख्यासुद्धा अज्ञान मुलं असतील तेवढेच फॅमिलीमध्ये येतात.
कुटुंबावरून हा मुद्दा येतो की एक डिवोर्सचा पण मुद्दा आणला गेला होता, तो झाला.
निश्चितच आहे त्याच्यामध्ये हा पर्सनल मॅटर आहे. याच्यामध्ये 2009मध्ये तो रितसर कोर्टामधून झालेला आहे. आमचं त्यावेळेस पटत नव्हतं, कारण माझी जी काही बायको होती तर ती एक क्लास 1 म्हणजे IAS ऑफिसरची मुलगी होती. मी एकदम शेतमजुराचा मुलगा आहे की काही गोष्टी आहेत तर ते नाही एक त्या स्टेजला असं होतं की ते बिलकुल पटत नव्हत्या, त्यामुळं तो आमचा डिवोर्स झालेला आहे. 2009चा डिवोर्स आणि कुठं तुमची 2022चे त्याच्यामध्ये, त्यावेळेस 2000 जेव्हा डिवोर्स झाला तेव्हा 12 वर्षाची ती मुलगी होती. म्हणजे असं त्याच्यामध्ये असं कोणी विचार पण केला नव्हता की ही पुढं जाऊन UPSCने वगैरे ते, तो फॅक्ट आहे, ती काही लपवलेली नाही आहे, तिने पण इंटरव्ह्यूमध्ये दाखवलेलं आहे. हा पर्सनल गोष्टी आहेत, मला नाही वाटत की या गोष्टीचा आणि इथं कुठेही संबंध आहे.
परंतु अशा व्यक्तिगत गोष्टीचा कुठंतरी संबंध जोडणं हे खरोखरच चुकीचं आहे. याच्यामध्ये त्याचा कुठलाही बेनिफिट कुठेही त्या गोष्टीचा या सिस्टीममध्ये मिळत नाही.
सर, तुमच्या मिसेसचा देखील एक व्हिडिओ आला होता, हातामध्ये गन, आणि त्याच्यानंतर आणखीच प्रकरण हे झालं की तुमच्या पूर्ण फॅमिलीबद्दल शंका उपस्थित करण्यात आल्या.
अगदी बरोबर आहे. याच्यावरूनच तुम्ही हे एक लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामध्ये निश्चितच खूप एक दबाव टाकून या गोष्टी केलेल्या आहेत. हा जो काही माझ्या मुलीचा जो काही विषय पुढं आला त्याच्या अगोदर साधारणतः 1.5 वर्षापूर्वीची ती घटना आहे. डॉक्टर मनोरमा खेडकर ह्या स्वतः डॉक्टर आहेत. त्या प्रॅक्टिस एक स्लम एरियामध्ये प्रॅक्टिस करत होता. साधारणतः 1996पासून त्यांच्याकडे ती गन आहे. ती रितसर ॲप्लिकेशन करून लायसन्स घेऊन घेतलेली आहे. आणि जेव्हा त्या शेतामध्ये गेल्या, स्वतःच्या शेतामध्ये 1967मध्ये ती शेती ज्यांनी विकली तो माणूस म्हणतो की आम्ही ही विकलेलीच नाही आहे आणि तिथून तो हाकलून लावण्याचा दरवेळेस माणसं घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तसा तो व्हिडिओ पण आपल्याकडे आहे, पाहिजे तर मी तुमच्याकडे पाठवतो की लाकडं घेऊन तिला मारण्याचा तो त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि अशा वेळेस फक्त जे असणारं जे काही तुमच्याकडं पिस्तूल आहे ते जवळ ठेवलेलं होतं, कोणावर रोखलेलं नाही, दाखवलेलं नाही. आणि जर स्वसंरक्षणासाठीच हे घेतलेलं असलं तर जवळ ठेवणं हा काही गुन्हा नाही आहे. परंतु त्याचा अशा पद्धतीने विपर्यास करून दाखवण्यात आला की हे दादागिरी करणारे माणसं आहेत, शेतकऱ्याला दम देतात, हे करतात, ह्या पूर्णतः गोष्टी चुकीच्या आहेत. मुद्दाम त्या गोष्टी दाखवून हे करण्यात आलेलं आहे.
Yes, thank you.